नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया शिंपल्यांचं सुकं. हे कसं बनवायचं हे तुम्हाला मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे शिंपल्या घ्यायचे आहेत आपल्याला, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर एका टोपामध्ये पाणी ठेवायचं थोडंसं आणि त्यामध्ये हे शिंपल्या उकडायला ठेवायचे. उकडतानाचा कलर तर बघा असा आहे, थोड्या वेळाने त्याचा कलर चेंज होईल आणि त्याचे दोन भाग आपोआप होतात. हे बघा अशा प्रकारे. आता फक्त एकदा ढवळून घ्यायचं, कारण खालचे जर हे झाले असतात शिजले तर वरचे तसेच राहतात, त्यामुळे हे शिजल्यानंतर त्याचं मांस काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि त्याचं पाणी पण काढून घ्यायचं, त्याला काठ म्हणतात. तर एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हे मी मोठे कांदे घेतले आहेत दोन बारीक चिरलेले. कांदा थोडासा लालसर व्हायला द्यायचा बघा अशा प्रकारे. त्या लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टॅमॅटो टाकले. हे टॅमॅटोवर मी दोन घेतलेत मध्यम साईजचे. कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा 5 ते 10 मिनटं, हे बघा अशा प्रकारे. आणि त्यामध्ये लाल तिखट 2 चमचे. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. कांदा मसाला पण व्यवस्थित कांदा टॅमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं तेल पण सुटलं आपलं. त्यामध्ये थोडीशी हळद. अशी रेसिपी नक्की घरी करून बघा. त्यामध्ये जे आपण मांस काढून घेतलं होतं ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. ह्यामध्ये जो हे मुळे शिजल्यानंतर जे पाणी येतं त्याला काठ म्हणतात, त्याचं तेच टाकायचं, त्याला चव असते, त्यामुळे चव चांगली येते त्या प्रकारे. त्या पाणी वापरलं. ह्याच पाण्यामध्ये शिजवून घेतलं चांगलं गॅसवर 15 ते 20 मिनटं. त्यामध्ये मी कैरी टाकले, तुम्ही कोकमचं पण टाकू शकता त्यामध्ये, पण आता उन्हाळ्यामध्ये कैऱ्या मिळतात सीझन असल्यामुळे, त्यामुळे मी कैरीचा वापर केला आहे. आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगल्यापैकी शिजवून घ्यायचं व्यवस्थित. असं नक्की करून बघा आणि केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसे झाले.